नमस्कार, मी संदीप खळे, आपण पाहताय वास्तव मराठी. आपला एक कार्यक्रम आहे आमचा उमेदवार लय भारी. तर आज आपण पाबळमध्ये आहोत आणि पाबळमध्ये आत्ताच सुप्रिया सुळे यांची सभा पार पडलेली आहे. देवदत्त निकम यांच्या प्रचारासाठी ही सभा होती. तर देवदत्त निकम महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि हे उमेदवार जे आहेत ते का भारी आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. इथे काही कार्यकर्ते आहेत आणि प्रामुख्याने शिवव्याख्यात्या अर्चना भोरकरंडे याही आहेत. तुम्ही या सभेत भाषण केलं देवदत्त निकम यांच्यासाठी, तुमचे जे उमेदवार आहेत देवदत्त निकम ते का भारी आहेत?
सगळ्यात महत्वाची गोष्ट, ते शेतकरी पुत्र आहे आणि आतापर्यंत तालुक्यामध्ये काय झालं की सामान्य जनतेला कधी वरती नेतृत्व मिळालं नाही. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, एक तर सरकारने असा जी आर काढावा की शेतकरी पुत्रांनी राजकारणात येऊच नये, नाहीतर मग सांगावं की जो पात्र आहे त्यांनी राजकारणात आलं पाहिजे. आणि नेता कसा असावा की तो सामान्यांचे प्रश्न सोडवणार असला पाहिजे. मुळात ज्यांच्या घरामध्ये सातत्यानं पंचवीस वर्ष, तीस वर्ष, पस्तीस वर्ष ज्यांच्याकडे सत्ता गेलेली आहे त्या लोकांना असं कधीच वाटत नाही का की आता एखादं नवीन तयार झालं पाहिजे. घरामध्ये जर एखादे म्हातारे आई वडील झाले तर आई वडील काय करतात, पुढची पिढी तयार करत असतात घरामध्ये की आपल्या घरातलं नेतृत्व किंवा कुटुंबाचा गाडा कुणीतरी चांगला ओढला पाहिजे. तसं तालुका असेल, राज्य असेल, त्याच्यामध्ये कुटुंबाचा किंवा हा एक एक कुटुंबच आहे. समजा आंबेगावची जी आपली हा तर त्याच्यामध्ये माझा उमेदवार जो आहे तर तो ह्यांच्या ते ह्यांच्यामुळे भारी आहे की सामान्यांचे प्रश्न कधी तुम्ही निम्या रात्री फोन करा.
का भारी तुमचा उमेदवार का भारी आहे?
मी एकदा मला स्वतः माझा वैयक्तिक अनुभव आहे की जेव्हा मला एक अडचण आली होती त्यावेळेस मला त्यांनी स्वतः गणेश कला क्रीडाला, म्हणजे पुण्यातलं गणेश कला क्रीडा सभागृह आहे, तिथं त्यांनी मला स्वतः मी त्यांना फोन केला की साहेब माझ्या मी कॉलेजमध्ये होते, तर साहेब मला अशी अशी माझी अडचण आहे, माझी आर्थिक परिस्थिती नाहीये, तर त्यांनी स्वतः त्या कार्यक्रमामधून बाहेर येऊन माझ्या हातामध्ये दहा हजार रुपये जेवढं खिशात होतं त्यांनी माझ्याकडे पैसे दिले, म्हटले हे तुझे वसतिगृहाचे काय भरायचे बाळा तुला ते भर, पण शिक्षण नाही बंद पडलं पाहिजे. पहिली गोष्ट ती निम्म्या रात्री जेव्हा आमच्या घराकडं बिबट्या येतात, वाघ येतात, तर मी स्वतः माझं रांजणीचं माहेर आहे, तर बिबट्यांचा प्रश्न भरपूर भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. ऊस उत्पादक शेतकरी आहे, तर मला असं वाटतं ज्या अर्थी आपण कारखान्याला ऊस देतो तर शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, आम्ही ऊस पिकवतोय की नाही, तर आमच्याकडे वाघ आहेत येतात, ते आमच्या शेतकऱ्यांना हल्ला होतोय. तर निकम साहेबांचा सगळ्यात प्रामुख्याने मागणी होती की शेतकऱ्यांच्या बांधावरती घरोघरी त्याच्यामुळे लागलं पाहिजे, बरोबर, एकदम बरोबर.
शे- म्हणजे ते वेळेला तुम्हाला अडचणीला उपयोगी पडतात. अजून काय?
आता परिस्थिती कशी आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती सुरू झालेली आहे. सामान्य भरपूर त्यांना चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की निकम साहेब हे एवढ्यासाठी भारी आहे की कुठल्याही गावात जा तुम्ही, कुठल्याही गावात गेले ना निकम साहेबांचे पाच पन्नास असे लोक आहेत की जिव्हाळ्याचे आहेत की ज्यांना त्यांची नावं तोंडपाठ आहेत निकम साहेबांना, म्हणजे हा जनसंपर्क फार प्रचंड दाब म्हणजे दांडगा आहे.
लोकांशी संपर्क आहे,
लाभार्थ्यांचा विकास ही तर निकम साहेबांच्या डायरीमध्ये हा प्रकारच नाहीये, पहिली गोष्ट.
सर्वसामान्याचे नेते.
बरोबर, एकदम.
तुमचे उमेदवार जे आहेत देवदत्त निकम ते का भारी आहेत?
त्याचं कामच अफलातून आहे.
काय काय काम नाही?
तुमचे उमेदवार का भारी आहेत?
आमचे उमेदवार का भारी आहेत, देवदत्त निकम साहेब आहे, यांनी जे मंचरला मार्केट यार्ड केलेलं आहे त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी व्यवस्थित सुविधा केलेली आहे. शेतकऱ्याचा कांदा मार्केटमध्ये आल्याच्या नंतर पहिले त्याचं वजन करायचं आणि मग त्याचे व्यापाऱ्यांनी दहा दहा पिशा फोडू नाही तर पन्नास पिशा फोडू, त्याचं वजन एकदा फायनल झालं का ते फायनलच वजन भेटणार, पहिला चोरी वगैरे जायचा
चोर चो कटता नाही होत.
हा, त्यावर त्यांचा कुठलाही आरोप नाही, पुढचे विरोधी कोणी बोलत नाही.
तुमचे उमेदवार का भारी आहेत?
आमचे उमेदवार यासाठी भारी आहेत की आमच्या उमेदवाराने अकरा वर्ष कारखान्याचे चेअरमन म्हणून काम केलं, ते एक नंबर केलं. सात वर्ष बाजार समितीवरती सभापती म्हणून जे काम केलं ते एक नंबर केलं. आणि आंबेगाव शिरूर तालुक्यातील जनतेला अपेक्षा आहे की देवदत्त निकम हे निश्चित आमदार होणार आणि आमदार झाल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये देखील एक नंबरचं काम ते या ठिकाणी करतील, ही भावना सामान्य लोकांची आहे. आणि दुसरी, आंबेगाव शिरूर या मतदारसंघातील लोक जी भयभीत झाले, या लोकांना न्याय देण्याचं काम फक्त आणि हे भय घालवण्याचं काम फक्त देवदत्त निकमच करू शकतात, ही भावना लोकांमध्ये आहे, म्हणून ते भारी आहेत.
म्हणून ते भारी. काय वाटतं तुम्हाला, तुमचे उमेदवार का भारी आहेत?
आमचे उमेदवार सर्वसामान्य आहे पहिल्यापासून आणि तळागाळातल्या सर्वसामान्य कार्यकर्ता त्यांना ओळखतो, जेणेकरून ते असे मोठे नेते नाहीयेत. दुसरी गोष्ट, त्यांचं आज जे मार्केटला हे केलंय, त्यांनी चाळीस रुपये शेतकऱ्याला थाळी दिली. आज चाळीस रुपयात बिचारा कमीत कमी आणलेल्या भावामध्ये आपलं दोन घास खाऊन समाधानाने पोट भरून जातो. दुसरी गोष्ट, आज आमच्या या चौदा गावांचा पाण्याचा प्रश्न आहे, तो पाण्याचा प्रश्न सुद्धा त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही मी आमदार झाल्यानंतर तो शंभर टक्के मार्गी लावेल. यामुळे आम्ही आमचा आमदार आमच्या अख्ख्या याच्यात भारी आहे, मी हेच एवढं सांगू शकतो.
तुमचे उमेदवार देवदत्त निकम का भारी आहेत?
निकम साहेब भारी याच्यामुळे आहेत की आज भीमाशंकर कारखाना एक नंबर बनवला, बाजार समिती एक नंबर बनवली, चाळीस रुपयामध्ये शेतकऱ्यांना थाळी निर्माण करून दिली. त्यानंतर देवदत्त निकम का भारी, एक शेतकरी पुत्र चांगल्या प्रकारचं काम आपल्या तालुक्यात या परिसरामध्ये करत असताना आज समोरच्या लोक भयभीत झालेले आहेत आणि शंभर टक्के निकम साहेब हे निवडून येणार असल्यामुळं कुठल्याही प्रकारचे खोटे नाटे आरोप करून कुठल्याही व्हिडिओला खोट्या नाट्या व्हिडिओ बनवून काहीतरी ग्रुपवर टाकून द्यायचं आणि लोकांचा मध्ये संभ्रम निर्माण करायचा. परंतु मी एवढं सांगतो, निकम साहेब शंभर टक्के निवडून येणार. आपण कुठल्याही अफवांना या ठिकाणी सर्वसामान्य मतदार बळी पडणार नाही.
का भारी आहे तुमचे उमेदवार?
देवदत्त निकम साहेब एवढेच भारी का ते सर्वसामान्य जनतेच्या सर्वांच्या सुखादुखात उपस्थित राहतात. कोणते रस्ते असो, कोणता काही कार्यक्रम असो, प्रत्येक ते राजकारण कधी करत नाही. शिवसेनेच्या का मग राष्ट्रवादीच्या का कधी बघत नाही. सर्वांच्या सुखादुखात नेहमी उभे राहतात आणि चोवीस तास कधी पण फोन करा साहेबांना, कधी पण फोन उचलतात.
नेहमी अलर्ट असतात यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचा उमेदवार का भारी?
साहेब बघा, देवदत्त निकम साहेबांबद्दल सांगायचं म्हणलं तर माळींची दुर्घटना झाली, देवदत्त निकम साहेब साहेब स्वतः तिथं ढिगारा उपसत असताना जेसीबी असेल, मृतदेह असतील, जे काय असेल ते, तो माणूस स्वतः त्या जागेवरती जाऊन स्वतः त्या गोष्टी करत होता.
हा,
आता त्याच्यानंतर बिबट्याचा प्रश्न असेल, बिबट्याच्या प्रश्नावर सुद्धा त्यांनी अनेक वेळा आवाज उठवलेला आहे. लाईटीचा प्रश्न असेल त्याच्यासाठी आंदोलनं केलेली आहेत. त्या माणसाकडे कुठलंही पद नसताना, म्हणजे कुठलं पद शासकीय ते पद नसतानाही त्या माणसाने अनेक कामं केलेली आहेत. मग बाजार समिती असेल, साखर कारखाना असेल, या सगळ्या गोष्टी करत असताना डिजिटल बाजार बाजार समिती बनवली, शेतकऱ्यांसाठी शेड शेड उपलब्ध करून दिलं, चाळीस रुपयामध्ये थाळी उपलब्ध करून दिली. आणि अशा प्रत्येक गोष्टी करत असताना सर्वसामान्य माणसाला अहोरात्र अर्ध्या रात्रीला फोन करा, देवदत्त निकम साहेब हजर आहेत.
तुमचे उमेदवार जे आहेत देवदत्त निकम, त्यांची प्रचार सभा झाली, का भारी, का निवडून दिलं पाहिजे लोकांनी त्यांना?
काम करणारा माणूस आहे, त्यामुळे निवडून दिलं पाहिजे. आणि पवार साहेबाच्या बरोबर असणारा माणूस आहे. समोरचे उमेदवार आहे, त्यांनी गद्दारी केली, त्याच्यामुळे सगळे जनता पवार साहेबांच्या पाठीमागे आहे.
पवार साहेबांबरोबर राहिले म्हणून निवडून द्यायला पाहिजे. का निवडून द्यायला पाहिजे? तुमचे उमेदवार का भारी आहेत? तुमचे उमेदवार का भारी आहेत?
अहो, सर्वसामान्यांसाठी देवदत्त निकम साहेब चांगले काम करणारे, म्हणून त्यांना निवडून द्यायचं.
तुमचे उमेदवार का भारी?
ज्यावेळेस निकम साहेब चेअरमन होते कारखान्याचे त्यावेळेस पासून आमची त्यांची दोस्ती आहे आणि त्यांना निवडून दिलं पाहिजे एकशे एक टक्का.
का निवडून द्यायला पाहिजे? तुमचे उमेदवार का भारी आहेत?
आमचे उमेदवार पहिल्यापासून एकनिष्ठ आहे, पवार साहेबांबरोबर आहे. आणि जी आता ही गद्दार टोळी जी गेलेली आहे भाजपात, आमचा आमचा करोडो शेतकरी इथं जास्त करून आमच्या इथं इतका दुधाचा आणि कांद्याचा इतका बेकार प्रश्न आहे.
हा.
मागच्या वर्षी एका रात्रीत निर्यात बंदी करून आमच्या प्रत्येक शेतकऱ्याचं एका बाग एका बॅग माग आमचं दीड हजार रुपये नुकसान या सरकारने केले. आणि भाजप हे हरामखोर सरकार आहे आणि हे अजितदादा गट किंवा भाजप बरोबर केलेली टोळी यांना सर्वसामान्य शेतकरी कोणताच मतदान करणार नाही. आणि निकम साहेब हे एक एकनिष्ठ पवार साहेबांबरोबर आहे, त्याच्यामुळे सगळे ना
पवार साहेबांबरोबर आहे म्हणून भारी आहे. का भारी आहे देवदत्त निकम?
देवदत्त निकम कारण कसे आहे, शरद पवार साहेबांनी जरी दगड जरी दिला तरी आम्ही ते शरद पवार साहेबाला देव मानतो. पहिली दुसरी गोष्ट, ज्यावेळेस हे धरण बंद पडलेलं होतं, ज्यावेळेस इथं आपल्या हायस्कूल शाळेमध्ये उपोषण झालं, त्यावेळेस शरद पवार साहेब आले आणि त्यांनी त्या धरणा धरण धरण बुजवलं आणि त्याच्यानंतर धरणात पाणी सोडायला वळसे पाटील साहेब चौदा पासून जे स्टेटमेंट देत होते आजही तेच देतात. चौदा चौदा साली आमचा आपल्याला हा ह्या भागाला हा भाग जोडला, शिरूर तालुका आणि आंबेगाव तालुका जोडला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी तुमच्या या थिटेवाडीमध्ये पाणी सोडतो आणि आजही पण तेच सांगतात, आमचे प्रयत्न चालू आहेत, आजही पण त्यांनी पाणी सोडलं नाही.
का भारी तुमचे उमेदवार?
उमेदवार सर्वसामान्य शेतकरी वर्गातला शेतकरी पुत्र आहे. त्यानंतर पवार साहेबांना जो मानणारा वर्ग आहे, मानसपुत्र हे समजले जायचे, हे सगळे गद्दारी करून ईडी सीडी ह्या भीतीमुळे गेले. शेतकरी वर्गांचे जे प्रश्न आहेत, देवदत्त निकम साहेबांना कधी तुम्ही फोन करा, चोवीस तास ते तुम्हाला अवेलेबल असतात. आणि शेतकऱ्यांच्या जो मालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही, ह्या भाजप सरकारनं शेतकऱ्यांचं पूर्ण वाटोळं केलेलं आहे. ते आपल्याला परिवर्तन या ठिकाणी झालं पाहिजे आणि देवदत्त भारी आहेत.
म्हणून तुमचे उमेदवार भारी. का भारी तुमचे उमेदवार?
अहो, आमचा उमेदवार आहे ना देवदत्त निकम, माणूस चांगला आहे.
पटकन बोला.
थांबा, आम्हाला फक्त पाण्याचा प्रश्न आहे चौदा गावांपुरता. समजा तो उमेदवार जरी आला किंवा तो येऊ किंवा नाही येऊ, त्या उमेदवाराबद्दल आमची काय अपेक्षा पण नाही. काय फक्त आमचा निकम साहेब जर आला
निवडून आले पाहिजे. तुम देवदत्त निकम हे जे उमेदवार आहेत ते का भारी पुढच्या उमेदवारापेक्षा?
त्याचं कारण असं आहे, पहिला मुद्दा असा आहे की पहिले निकम साहेब जे असे आहेत हे गोरगरिबांचा कोण कोणी जाऊ द्या, उदाहरण आमचा लाईटचा काही प्रॉब्लेम असेल, डीपी जळाली, काही झालं, गेलो तर त्यांनी लगेच कामं केल्यात. नाही तर आम्हाला शेतकऱ्यांना वर्गणी काढा, काय करा. आणि त्यातून दुसरी गोष्ट, सगळ्यात जास्त आम्ही भाजपवर या अजित पवार गट आणि शिंदे गटावर नाराज आहे. कारण आजला तुम्ही सांगा, एम पी सीच्या मुलांचं एवढ्या मुलांचं वाटोळं झाले की आजला कितीतरी मुलांनी आत्महत्या केल्यात, ते वयाच्या पुढे गेलेले आहेत. आजला एक दोन दोन वर्ष जर यांचे निकाल लागत नाही, निकाल लागला तर कोर्टात जा, हेलपट मारा, त्याच्यात निकाल थांबले. आजला आमची जी पोरं शिकतायत ते इतके वैतागलेले आहेत की आम्हाला बळ धीर द्यावा लागतं त्यांना, ते सुद्धा आत्महत्या करू शकतात. जर आम्ही जर तापलो तर ती मुलं आत्महत्या करतील. परिणाम असा आहे, ज्या सरकारने अगोदर दोन हजार चौदा साली सोयाबीन नऊ ऐंशी रुपये सत्तर रुपये किलो खपत होतं, त्यावेळेस त्याला डबा होता आठशे नऊशे रुपयाला. आता सोयाबीन खपलं चाळीस रुपये, बेचाळीस पस्तीस रुपयापासून सोयाबीन खपतंय, त्याला डबा अडीच हजार रुपयाला आहे. आला आमचा भाग एवढा दुष्काळी आहे. पस्तीस वर्षामध्ये आम्ही आतापर्यंत आशेने पाहिलं की आम्हाला वळसे पाटील कामच केलं नाही.
पुढच्या उमेदवारांनी काम नाही केलं म्हणून तुमचा उमेदवार भारी का?
त्याचा परिणाम आज आमचा टोटल आम्ही शेतकरी ना एवढं वैतागलोय. मुलांचं शिक्षण कसं करायचं, मालाचं पैसे होत नाही, त्यात पाऊस नसला माल जळाला, कधीतरी गारपीट झाली, त्याच्यात वाटोळं झालं. परंतु त्यामुळे आम्ही एवढं वैतागलेलं नाही. हे सरकार आणि ज्या ज्या वेळेस यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले तिकडे गेले झाले शुद्ध ते, अहो तिकडे गेले पार एकदम धुतल्या तांदळासारखे. त्यामुळे आम्हाला ह्या लोकांचा एवढा तिरस्कार आलाय. आजला तुम्ही सांगा, आजला ज्या लोकांनी आता इलेक्शन वगैरे जेडपीच्या याच्या होऊन गेल्या, कधीच गेल्या असत्या, काहीच नाही. यांनी आतापर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी जनतेसाठी काय करू हे सरकार बोलतंय का? हे काहीच बोलत नाही.
नाही बोलत, शेतकऱ्यांचे प्रश्न बोलत नाहीत. महाविकास आघाडीचे आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार देवदत्त निकम यांच्यासाठी खासदार सुप्रिया सुळे यांनी आज पाबळ या ठिकाणी जाहीर सभा घेतली आणि त्या सभेच्या नंतर आपण येथील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यांचे उमेदवार देवदत्त निकम का भारी आहेत हे आपण जाणून घेतलं. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव मराठी.
लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.